चला. नमस्कार मित्रांनो, तर आपण आज आलेलो आहे दिडवाघवाडीत या मैदानात. तर आज संदीप शेंबडे यांचा बाजी, आदत किंग बाजी आज चतुर्थ क्रमांकाचा मानकरी झालेला आहे. तर विचारूया त्यांना.
हा, नमस्कार.
तुमचं नाव काय?
संदीप शेंबडे.
संदीप शेंबडे का? आपला बैल कुठं कुठं राहिलाय काय?
आपला वासरू पहिल्यांदा सुरुवातीला पळशी या मैदानामध्ये गट काढला. दुसऱ्यांदा येळेवाडी आणि नंतर टाकेवाडी या सतुबा मैदानामध्ये आणि 4 नंबरला घनवटवाडी या मैदानामध्ये क्वार्टर फायनलला राहिला.
क्वार्टर फायनलला कुठल्या बैला संगत राहिला?
तोंडल्याच्या भारत.
तोंडल्याचा भारत का?
तोंडल्याच्या भारत.
त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर आज.
आजच?
आज.
म्हणजे पाचव्या मैदानात डायरेक्ट फायनलला.
पाचव्या मैदानामध्ये फायनलच.
आज कसा तुमचा आनंद आहे?
आज काय काय नाही अडचण, जी काय मनात जी काय अपेक्षा होती किंवा काय होतं ते त्यांना आज दावून दिलं.
तरी तुम्हाला वाटतच असेल की आज लय दिवसात आपला बैल पहिल्यांदाच गुलालात राहिला.
नाही, त्यानं लहान वयामध्ये जे काम करून दाखवलं ते मोठं मनाला समाधान वाटलं.
खरेदी आहे का आपला घरच्याच गायचा आहे?
आपल्या घरच्या गाईचा आहे.
घरच्याच गायचा आहे का?
घरच्या गाईचा आहे.
म्हणजे असं काय कोणी विकत बिकत काय मागितलं का नाही?
नाही, भरपूर लोक मागतात पण आपला द्यायचा नाही लगेच.
द्यायचंच नाही का? पायऱ्याला काय अडचण येतच असेल की ह्याला आता?
पैऱ्याला भरपूर अडचण येत होती, पण मागितलं तर बघूया किंवा काय अशी भरपूर अडचण आल्या, परंतु आता नाही काय अडचण यायची.
तर मित्रांनो, मी बी बैल पळताना बघितला तर बैलाचा पळ असा आहे की पुढल्या एक 300-400 फुटात बैल इतका पळतोय की याला मापच नाही. पण त्याला कसं आहे, पैऱ्या वाचून बैल बाई थोडासा अंधारात आहे, आहे का नाही?
हो.
पण आता ह्याला पुढल्या मैदानाला काय तुम्हाला फोन आलंच असतील की आतापर्यंत?
हा, भरपूर येतात फोन आता. फोन भरपूर येतात.
आता तुम्हाला फोनला काय बंदच नसेल फोन अजिबात?
जेव्हा क्वार्टर फायनलला घनवटवाडी या मैदानामध्ये क्वार्टर फायनलला राहिला तेव्हापासून फोन चालूच झाले आणि आज तर काय भरपूरच येत ते.
आता काय आज फायनलला राहिलाय. मित्रांनो, बघू शकता संदीप शेंबडे आंधळी यांचा बाजी अतिशय चांगला पळणारा बैल आहे. फक्त पैऱ्या वाचून अंधारात राहिलेला बैल आहे. आपण त्यांचा नंबर देऊया, कोणाला जमला चांगला पैरा तर त्यांना तुम्ही फोन करा. किती महिन्याचा वासरू आहे?
15 महिन्याचाच वासरू आहे.
15 महिन्याचा वासरू आहे आणि त्यांनी आता
12 दिवसाचा त्यानं गुलाल केला, 4 नंबरचा आज मानकरी ठरला.
4 नंबरचा आज मानकरी ठरलाय. तुमचं नाव काय?
अनिकेत खरात. आंधळी.
अनिकेत खरात, आंधळी. तर मित्रांनो, आज बाजी पळून आलाय. आज त्याचा सांभाळ कोण करतंय त्यांना आपण विचारूया.
तर त्याचा सांभाळ करणार त्याच्या मालकीन आहेत. तर तुम्हाला बैल काय करतो का सांभाळ करताना, मारतो बिरतो काय?
मारत नाही, काय नाही. आमचं ते बारकं बाळ आहे, ते पण धरतं. पण म्हणलं आई आपल्याला बैल पळवायचा आहे, मी पळवणार बाबा, तुला पळवायचं आहे तर ठेव, तुला पाहिजे तर. म्हणून आम्ही ऐकला नाही. आम्हाला बी घ्यायला गिरायक होतं, पण आम्ही ऐकला नाही.
म्हणजे बैल शांत आहे का असं रागीट आहे?
शांत म्हणजे अजिबात नाही, काय तसलं मारीत नाही, काय नाही. आम्ही कोणी बायका माणसं त्याला पाणी ठेवतो, पोरं आमची ठेवते ते. आम्ही काय नाही तसलं आमचं.
तुम्हाला आज कसं वाटतंय, आज 4 नंबरचा मानकरी झालाय?
मानकरी झालाय म्हणजे आज आम्हाला आनंद झालाय.
आनंद झाला.
झालाय. म्हणून आम्ही आल्या आल्या त्याला लगेच ओवाळला, हे केलं, आलाय आमचा मान घेऊन म्हणून.
तुम्हाला जी भेटलेली प्रमाणपत्र जे आहेत ते कुठं कुठं भेटलेले आहेत तुम्हाला?
हे प्रमाणपत्र पुसेगाव, औंध, भोसरी चौकीचा आंबा, मायणी आणि माणदेशी, दहिवडी माणदेशी.
त्या ठिकाणी भेटले. म्हणजे जे म्हणायचं की तुम्हाला बराच जुना आहे तुमचा बैलगाडीचा.
हां, बरेच बरेच दिवसापासून आहे.
बरेच दिवसापासून.
बरेच दिवसापासून आहे. आणि ह्याच म्हणजे ह्या व्यवसायाची किंवा ह्याची मला खूप आवड आहे.
मित्रांनो, बघू शकता आदत किंग बाजी. बाजीला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.